पोलिसांना खबर न देताच बालकावर अंत्यसंस्कार, आईच्या संशयावरून मृतदेह पुन्हा काढले बाहेर, नेमकं प्रकरण काय? जालना तालुक्यातील देऊळगाव राजा रोडवर असलेल्या गोंदेगाव शिवारामध्ये आर्यन भाटसोडे या अकरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याने त्याचा दफनविधी परस्पर करण्यात आला होता. सदरील घटना तीस मार्च रोजी घडली असून मयत मुलाच्या आईने आपल्या मुलाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्याने पुरलेला त्या मुलाचा मृतदेह तहसीलदार, आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच पोलिसांच्या समक्ष बाहेर काढण्यात आला आहे. जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये त्याचे शवविच्छेदन करण्यात येणार आहे. सदरील घटना अकस्मात आहे की घातपात आहे हे आता शवविच्छेदनाच्या अहवालानंतर तसेच पोलीस तपासात समोर येईल. आर्यन भातसोडे यास दोन तीन दिवसांपूर्वी वडील रावसाहेब भातसोडे हे माळेगाव येथे घेऊन आले होते. त्यानंतर तीस मार्च रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास सिंधुबाई भातसोडे यांना त्यांच्या मेहुण्याने आर्यन याचा अपघात झाला असून तुम्ही तात्काळ माळेगाव येथे या असा फोनवरून निरोप पाठविला होता. मुलासोबत असं झाल्याची माहिती होताच त्या तात्काळ माळेगाव येथे गेल्या होत्या. तेव्हा आर्यन याचा मृतदेह त्यांना दाखविण्यात आला. तेव्हा त्याच्या गळ्याभोवती खुणा आणि अंगावरील शिरा निळ्या पडल्या असल्याचे आईला व नातेवाईक यांना आढळून आले होते. त्यानंतर पोलिसात तक्रार न करता त्याच दिवशी रात्री मुलाला गावातील स्मशानभूमीत दफन करून त्याचे अंत्यसंस्कार उरकण्यात आले होते. मात्र आर्यन याची आई सिंधुबाई यांना संशय आला की त्यांच्या मुलाचा घातपात झाला असावा. त्यामुळे त्यांनी रात्री उशिरा तालुका जालना पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. यावेळी पोलिसांनी तात्काळ याची ॲक्शन घेत जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे फॉरेन्सिक व्हॅनसह माळेगावात दाखल झाले. दफन केलेला मृतदेह बाहेर काढण्यासाठी न्यायालयाकडे पोलिसांनी परवानगी घेण्यात आली असून त्यानंतर हा मृतदेह बाहेर काढण्यात आल्याची माहिती तालुका जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे.
अ, दिनांक तीस तारखेमध्ये एक अ, मुलाने च- अंत्यविधी करण्यात आलेला होता. स- सदर अंत्यविधीमध्ये त्याची आई व वडील असे दोघां व नातेवाईक सर्वजण हजर असतावेळेस अंत्यविधी करण्यात आलेला होता. क- काल रोजी येऊन त्याच्या आईने अ, एक संशय व्यक्त केला की अ, सदर प्रकरणामध्ये काही अ, घातपात झाल्याचा संशय त्यांना वाटलेला होता. त्या अनुषंगाने मग आज रोजी सदरचं प्रेत हे अ, दफन केलेलं असता वेळेस अंत्यविधी केलेला होता. तर ते आपण अ, तालुका दंडाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी यांना स्पॉटवर बोलून अ, आपण ते प्रेत बाहेर काढून त्याच्यावर पी एम करण्यात आलेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Malegaon, Jalna.